तर आपल्या खंडोबा पांडोबांच्या स्टॉल्सवरती नेहमीच्या वर्षीप्रमाणेच एक आजी आजोबा आलेले आहेत. हा या आजी, अरे या आजोबा, कुठली मूर्ती देऊ? अन, द्या ती एकदम वरची मूर्ती द्या. अहो केवढ्याला आहे विचारा. जास्त नाही आजी, साडेपाचशे रुपये. काय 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 साडेपाचशे रुपये? बाई ग, गेल्या वर्षी हीच मूर्ती तीनशे रुपयाला नेली होती. नाही आजी, ही गेल्या वेळचीच प्राइस सांगितली तुम्हाला. मेलं साडेपाचशे रुपया इतका आहे काय हो या मूर्तीमध्ये? हो ना, ना हात धड ना पितांबर. हे बघा हे बघा, रंग गेलाय, उगाच फसवायचं नाही हा. अहो आजोबा, मूर्तीवर पूजेचं साहित्य फ्री आहे. नको आम्हाला पूजेचं साहित्य, तीनशे रुपयाला त्या मूर्ती. काय आजोबा, जुन्या बाजारातून घेताय की काय मूर्ती? अहो पेणची सर्वांग सुंदर मूर्ती आहे ही. यांनी तीनशे जास्तच सांगितलेत ना, मी तर म्हणते दीडशे. तुम्ही तर बोलूच नका आजी, तुमचा हिशोब शे दीडशेच्या पुढे जातच नाही कधी. बरं चला, तुमचं राहू दे माझं राहू दे, अडीचशेला घेऊन जा मूर्ती. चला गणपती बाप्पा, सगळे आजूबाजूचे मोरया. <laughs> चला आजोबा, भवानी केलीत, गणपती बाप्पा मोरया. आजोबा आणि आजी गणपती घेऊन जातात. इकडं बाबू आणि बेबी अजूनही सिलेक्ट करतायतच बरं का. अगं लवकर सिलेक्ट कर गणपती, नाही तर मी चक्कर येऊन पडी ना आता. हं, तो तो गणपती छान आहे बघा हो, ही म्हणते तो गणपती द्या. तो आ, नाही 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 नाही, तो गणपती बुक झालाय. बुक झालाय? हा ना, पेणहून मूर्ती आल्या आल्या साठ्यांनी बुक केलाय. ठीक आहे, सोंडेत चिठ्ठी देखील अडकवली. नाही बाई, मला हीच मूर्ती पाहिजे बाबू, असली दुसरी मूर्ती बघा ना. नाही हो, ही एकच शिल्लक आहे. मग हीच द्या ना. अहो असं कसं म्हणता, साठे काय म्हणतील? अहो त्यांना काय कपाळ कळणार आहे, चिठ्ठी दुसऱ्या मूर्तीच्या सोंडेत टाका अडकवून. नाही नाही नाही, साठे बराबर ओळखेल. तो काय आला सहकुटुंब सहपरिवार. अरे या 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 साठे साहेब, यंदा उशीर झाला. उद्या साठ्यांच्या कुटुंबाचा गोंधळ ऐकूया.